मातोश्री साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांचे ऊस बिल दिले न गेल्यामुळे आज तालुक्यातील नंदगाव, लोहगाव, सिंदगाव, पुंसावळी, बोळेगाव, बोरगाव, सलगरा परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने एकत्र आले आणि उपोषण आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला तात्काळ प्रतिसाद देत शिवसेना शिंदे गट नेते सोमनाथ गुड्डे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शेतकरी बांधवांना ठाम पाठिंबा दर्शवला. शेतकऱ्यांची परिस्थिती प्रत्यक्ष पाहिल्यानंतर त्यांनी लगेचच कारखाना प्रमुख सिद्धाराम म्हेत्रे साहेब यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली. या चर्चेदरम्यान गुड्डे यांनी शेतकऱ्यांचे ऊस बिल 10 तारखेपर्यंत अदा करण्याची तातडीची मागणी केली. यावर कारखाना प्रमुखांनी सकारात्मक प्रतिसाद देत ही मागणी मान्य केली असल्याची माहिती गुड्डे यांनी दिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सदैव सोबत आहोत. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे, असेही गुड्डे यांनी यावेळी सांगितले. या उपोषण आंदोलनाला शेतकरी संघटनेचे सतीश बनसोडे तसेच मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. AR news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur, Dharashiv.
Dilip Biradar sir, माझं किनीमध्ये माझं शिक्षण झालं आणि त्यांच्यासोबत माझे जरा थोडंसं कॉन्टॅक्ट चांगले आहे. आणि सरांना म्हणलं की सर, असा असा विषय आहे आणि आमच्या भागामध्ये शेतकरी उपोषण करतात आणि गेल्या 2 वर्षापासून त्यांचं बिल त्या ठिकाणी पेंडिंग राहिले. आणि सरांशी त्यांच्याशी बोलून मी डायरेक्ट मैत्री साहेबांचा नंबर घेतला आणि मैत्री साहेबांना पण हा विषय त्यांच्या कानावरती टाकला आणि त्यांनी देखील बनसोड सर आहेत, त्यांना पण. परंतु आज या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की शेतकऱ्याला आपल्याला हा संकट पाहिला पडला. जरी त्या लोकांनी ज्यांना दोन बोलणं झालं किंवा आपल्या कुठेतरी लवकर आपल्याला हे आपलं बिल पडावं त्याकरता आपण तडफडतोय, परंतु तिथला जो कारखानदार आहे ना, तिथला निगरगट्ट झाला आहे की शेतकऱ्याची कुठलीच बाजू त्यांनी ऐकायला तयार नाही. आज आपण शेतकरी आपण त्या पिकाला आपल्या लेकराला जपल्यासारखं आपण जपायचं आणि कित्येक शेतकऱ्याकडं पैशाची कमतरता असते, अनेक सावकाराकडनं पैसे काढायचे, आडतवाल्याकडनं पैसे काढायचे, अशा माध्यमातून शेतकरी हा जगतोय, झटतोय, जमतोय. परंतु हे येशीत बसणारे जे कारखानदार आहेत त्यांना हा कुठल्या कवडीची, त्यांना कुठल्या गोष्टीची काळजी नसते. परंतु याच्या माध्यमातून आपल्याला एक प्रशासनाला सांगायचं आहे की हा शेतकरी प्रामुख्यानं आपल्याला बिल मिळत नाही म्हणून एखाद्या वेळेस आत्महत्यासाठी प्रवृत्त होत असतो. तर करता एखादा शेतकरी पेटून उठतो की बाबा जर करता माझा जीव धोक्यात घालण्यापेक्षा आमचं पीक त्याच्यामुळे आम्ही अडचणीत आलो, आमच्या हक्काचं ऊस ज्या कारखान्याला आम्ही घातलं तो कारखाना जर आम्हाला देत नसेल तर त्या कारखान्याचे देखील आम्ही बरं वाईट होऊ शकतं. अशा टायमाला जर अशा पद्धतीने एखाद्या शेतकऱ्याने जर पाऊल उचलला तर त्याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहणार आहे, सरकार जबाबदार राहणार आहे. नेहमीच आपण शेतकऱ्यांसाठी, मी बी एक शेतकरी आहे, माझंही अनेक वेळा बिल त्या ठिकाणी लोकांच्या कारखान्याला मी देखील असं शेतकरी घेऊन जेवढे शेतकरी तर त्या ठिकाणी गेले त्या शेतकऱ्यांचं बिल काढून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज त्या ठिकाणी सतीश बनसोडे आहेत, कलशेट्टी सर आहेत, आपण सर्व या ठिकाणी शेतकरी आहात. आज त्यांच्या ठिकाणी बोलणं झालं असताना त्यांनी सर्वांनी काय सांगितलं की आज त्यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी सर्व शेतकरी आपण हे उपोषण चालू केलं आणि त्यांनी प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस शेतकरी अशा पद्धतीने आंदोलन करते त्या त्यावेळी त्यांची एक स्ट्रॅटजी असते, ती त्यांचं दिमाग चालू असते की बाबा तुमचं आधार कार्ड द्या, तुमचं पॅन कार्ड द्या, तुमचं अकाउंट द्या, तुमचं स्लिपा द्या. परंतु आज आपण या ठिकाणी आंदोलनाला बसतोय, तेवढे शेतकरी आज आपण त्या आणि ह्या उपोषण त्या ठिकाणी चालू आहे. सगळ्या सर्व शेतकऱ्यांनी स्लिपा असतील, तुमचं आधार कार्ड असेल आणि बँक अकाउंट असेल, हे सगळे अनेक आपण ते काल पण दिलो ते ठीक आहे, परंतु आज आपण ते आज उपोषण बसल्यानंतर त्याचा उपयोग वेगळा होणार. आपण 100, 150, 200 शेतकरी जे आहेत त्या ठिकाणी आपण जर उद्या त्यांना प्रतिनिधी आपण बोलून आणि त्यांना ते डॉक्युमेंट देऊ आणि त्याच्यानंतर मी सरांना घेऊन जातो, त्यांच्यासोबत एक आपण बैठक करू. किमान एवढे 150 आपण शेतकरी तर त्या ठिकाणी भरतोय, आपण जवळ आपलं बिल लवकरात लवकर यावं, ह्या लवकरात लवकर ह्या शेतकऱ्यांना तरी बिल मिळावं अशा पद्धतीनं आपण त्याचं जे काय करता येईल आपल्याला जे एवढं काय शक्य होतं तेवढं प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू. आपण सर्वांनी या ठिकाणी आपण एकत्रित येऊन आपलं बिल मिळण्यासाठी, स्वतःच्या हक्काचं बिल मिळण्यासाठी आपण झटतात. आम्ही देखील तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळामध्ये जे 10 तारखेपर्यंत त्यांनी म्हणले, 10 तारखेच्या नंतर जरी आपण त्या ठिकाणी नाही दिलं पण परत पुरता पाहून कशा पद्धतीने आपल्याला उठवायचं, कशा पद्धतीने आपण परत एकत्र यायचं, मी देखील तुमच्या सगळ्यामध्ये समावेश होऊन तुम्हाला सर्वांना तुमच्या कशा पद्धतीने आपले बिल लवकरात लवकर मिळतील त्यासाठी.